आंदोलनकर्त्यावर आता टीका सुरू झाली, कारण सगळा समाज जर तुम्हाला मानायला लागला तर लक्षात ठेवायचं, तुमचं उपद्रव्य मूल्य एकदम योग्य ठिकाणी त्या ठिकाणी मांडलं जात आहे. आणि ज्या वेळेस तुमची दखल समोरचे घेत आहेत त्यावेळेस लगेच तुमच्यावर टीका करायला आपलेच काही जवळचे कावळे त्या ठिकाणी तयार असतात. अरे लढणारे मावळे सोबत येतात, सोबत राहतात सुद्धा, पण स्वार्थासाठी कावळे वेगळी वेगळी दुकानं मांडतात, हे आपण आजपर्यंत पाहतच आलोय. मी आता आरक्षणाच्या आंदोलनाबद्दल सगळीकडं त्या ठिकाणी नजरेने आणि एक विचाराने पाहण्याचा किंवा त्या ठिकाणी चिकित्सा करण्याचा प्रयत्न करतोय. काही माध्यमांनी तर सुपारीच घेतली. म्हणजे इकडे मराठा आरक्षणाचं आंदोलन ताकदीनं सुरू असताना मनोज जरांगेंवर टीका होताना दिसते. इकडं ओबीसी त्या ठिकाणी सगळे एकत्र आलेत, हरकत नाही, संवैधानिक त्यांना संरक्षण मागण्याचा सुद्धा हक्क अधिकार आहे, पण तिथं सुद्धा टीका होताना दिसते. दुसऱ्या बाजूला धनगर आरक्षणाचा त्या ठिकाणी जोर सुरू आहे, त्यांच्यावर सुद्धा काही लोक समाजातलेच, बाहेरचे आणायची काहीच गरज नाही, टीका करताना दिसत आहेत. बरं, टीका कशा पद्धतीच्या आहेत? तू बडा की माय बडा. म्हणजे मनोज जरांगे जर मोठे होत असतील तर ते मला सहन होत नाही. अरे तू कर ना आंदोलन, तुझ्यात दम नाही का? आतापर्यंत तुम्ही फक्त समाजाच्या नावावर लुटला, आज तो माणूस प्रामाणिकपणे भांडतोय. लगेच टोळ्या तयार झाल्या टीका करणाऱ्यांच्या. या टीकाकारां म्हणजे करणाऱ्यांनी स्वतःचा मेंदू तपासला पाहिजे. तीच परिस्थिती धनगर आरक्षणाची सुद्धा आहे. म्हणजे काही लोक म्हणजे तिकडं आमरण उपोषण केलं किंवा साखळी उपोषण सुरू आहे आणि काही समाजातले लोक त्या आरक्षणाला सुद्धा फिरकायला तयार नाहीत, म्हणे ती आमची भूमिका नाही. मग दुसरीकडे कसं काय जाता तुम्ही? म्हणजे हे सगळं ठरवून होतं. हा समाजाला लागलेला शाप आहे. कुठल्या एका जातीपुरतं मी बोलतच नाही. जाती अंताची लढाई लढणारा किंवा अपेक्षित संघर्ष करणारा मी कार्यकर्ता आहे. प्रायव्हेट लिमिटेड आपल्याला काम करायचंच नाही, पण प्रायव्हेट लिमिटेड नजरेनं जे काम करतायत ना त्यांच्यावर तर आपण चर्चा केलीच पाहिजे, म्हणून मी बोलतोय. मित्रांनो, जय जिजाऊ. मी आपला मित्र सहकारी santosh shinde. या सामाजिक विचारपीठावर सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मित्रांनो, चर्चा टीकाकारां म्हणजे किती, म्हणजे ही लोक अशी असतात, ही आत्मसंतुष्ट नसतात, ही दुःखी असतात. ह्यांना दुसऱ्यांनी साधं चांगलं थोडं जरी काय केलं, मोठं तर सोडा, तर लगेच ह्यांचा जळफळाट सुरू होतो.
ठीक आहे, बघा, करणारीच माणसं चुकत असतात. जे काहीच करत नाहीत ते फक्त सूचना देण्याचं काम करतात, टीका करतात. अरे ही माणसं ताकदीनं बाहेर पडून काहीतरी करतात तरी ना. आज ज्या पद्धतीनं बघा, सरकारी कर्मचाऱ्यांचं आंदोलन असू द्या, आपल्या सर्वसामान्य तुमच्या माझ्यासारख्या सामान्य नागरिकांचं आंदोलन असू द्या किंवा अजून कुठल्याही क्षेत्रातलं, जोपर्यंत ती लोक रस्त्यावर येऊन काही मागणार नाहीत तोपर्यंत ते सरकार दरबारी, शासन दरबारी मागण्या पोहोचतील का? उदाहरण सांगतो, आरोग्य यंत्रणा किती महत्वाची असते. डॉक्टर असतील, नर्स असतील, त्यांचा स्टाफ सगळा असेल, म्हणजे डॉक्टरच्या पाठीशी असणारी सगळी यंत्रणा. आणि जर डॉक्टरांनीच अचानक त्या ठिकाणी आंदोलनाचं हत्यार उपसलं किंवा त्या ठिकाणी नर्सेसनी उचललं, सगळी यंत्रणा कोलमडून जाते. जीव वाचवणं गरजेचं असतं, पण ते लगेच बाहेर येतात आणि म्हणतात आम्हाला हे पटत नाही, आमच्यावर अन्याय होतोय, आम्हाला मारझोड होती, सगळं स्टॉप होतं. त्यावेळेस सरकार लगेच आरोग्यमंत्री, त्या खात्याचा मंत्री लगेच चर्चा करतो, बोलतो, माहिती घेतो, लगेच कारवाई होईल की न होईल, चर्चाला तर रन होते ना, चर्चा तर पुढे जाते. तसं आरक्षणाच्या आंदोलनामध्ये अरे तुम्ही टीका कशाला करताय, तुम्हाला काय सहन होत नाही? म्हणजे जरांगे पाटील वेगळी वेगळी भूमिका मांडतात, लगेच ते म्हणतात भूमिका बदलली. अरे चर्चातून बदलली ना. बर ती काय चुकीचं असेल, बरोबर असेल, जा की त्याच्यापाशी जाऊन चर्चा कर. तू त्यांच्यापर्यंत पोचणार नाही, तू त्यांच्याशी डायलॉग करणार नाही. अरे तू म्हणजे फक्त सुपाऱ्या मारण्यावर त्या ठिकाणी म्हणजे दंग तर असतोच असतो, परंतु त्याच्यात तरबेज सुद्धा झाले, ते लागले आता टीका करायला. अरे तुमच्यावर आरोप काय काय आहेत हे पण थोडं तपासलं पाहिजे. बरं तुम्ही निष्क्रिय असाल तर तुमच्यावर काय विषयच नाही. बरं दुसऱ्या बाजूला मग कधी महिला पुढे करतील, कधी वेगळी वेगळी माणसं पुढे करतील. अरे हे सगळं म्हणजे संघर्षाचा काळ आहे. कुणासाठीही संवैधानिक मार्गाने जे जे मिळवणं गरजेचं असतं ते ताकदीनं लढल्यावरच मिळतं. मायबाप सरकार सुद्धा त्याच्याकडे त्याच नजरेनं पाहिजे. आता कुठल्या नेत्याला, सरकारला दोष देण्यात अर्थ आहे का? आणि सरकारच्या विरोधात जे जे येतील मग ते आंदोलक असतात. सरकार बरोबर त्यांना कसं फोडण्याचा, आपली माणसं त्याच्यात घुसडण्याचा किंवा सरकार विरोधात जी काही आंदोलनाची धार आहे ती बोथट करण्याचा सर्वतोपरी प्रयत्न त्यांचा असतो. पण त्याच्यात त्यांना यशस्वी होऊ द्यायचं का नाही हे त्या आंदोलनाच्या ताकदीमध्ये हे असतं. अरे मंत्रिमंडळ चर्चा करतंय, स्वतः मुख्यमंत्री महोदयांनी 17 दिवसाचं त्या ठिकाणी आमरण उपोषण त्या ठिकाणी त्यांनी थांबवलं. आजपर्यंत असं मी तरी पाहिलं नाही.
वर्षानुवर्ष 20 वर्ष झाला आपण, म्हणजे मी तरी आंदोलन संघर्षाच्या माध्यमातून तयार झालेला कार्यकर्ता आहे. आज तुम्हाला वाटेल हा फक्त चर्चा करतोय, चर्चा नाही करत. सगळी माणसं काय आहेत ते आपण पाहत असतो. पण त्याच वेळेस जर तुम्ही भूमिका बदलल्या म्हणून टीका करणार असताल तर तुमचे हे क्षणिक बुडबुडे आहेत, लक्षात घ्या. आणि तुमच्या बुडबुड्याला काहीच किंमत नाही. आज लोक त्या त्या समाजातल्या त्या त्या संघर्ष करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला, नेत्याला आणि त्यांच्या पाठीशी उभं राहणाऱ्या हजारो कार्यकर्त्यांना प्रत्येक समाज हा दैवत मानतोय. ठीक आहे, त्यांची भूमिका, त्यांची बोलण्याची पद्धत किंवा अजून काय मांडण्याची पद्धत वेगळी असेल. तुमच्यासारखे शुद्ध भाषा वापरणारे जन्माला आले पाहिजेत असं काही नाही. बरं, अडाणी किंवा एक सर्वसामान्य माणसाची भाषा मुंबईतल्या लोकांना कळत नसेल, सत्तेतल्या लोकांना कळत नसेल किंवा कुणालाच कळत नसेल असं काही आहे का? कळतेच किती भाषा. अरे भारतातला एखादा प्रधानमंत्री अमेरिकेत किंवा तिकडं दुसऱ्या देशात जाऊन हिंदीत भाषण करतात, तिथल्या लोकांना काय टेलिप्रॉम्प्टर असतातच, तिथले भाषा विशारद ट्रान्सलेट करून सांगतातच ना त्यांना त्याच वेळेस. मग हे सगळं जर मांडण्याच्या ह्याच्यामध्ये असेल तर तुम्हाला काय भुंगे लागायची गरज आहे? पण कसं सगळं सोयीनं. टीकाकारांनो एकच सांगतो मी, एवढं सगळं बोलण्याचा फक्त एक मतीत अर्थ आहे, तुमच्यात जर एवढा लढा उभा करायचा दम नसेल आणि लढू शकत नसाल आणि तुम्ही पहिलेच बदनाम झालेला असाल किंवा तुम्ही फक्त टीका करण्यासाठी आणि तुमचं पित्त खवळण्यासाठीच जन्माला आले असाल तर शांत बसा. जर तुम्हाला एखादा संघर्ष उभा करता येत नसेल तर उभा केलेल्या संघर्षाला विनाकारण खो घालायचा प्रयत्न करू नका. कारण तुम्ही आज घातलेला वैचारिक, सामाजिक, आर्थिक किंवा कुठलाही स्पीड ब्रेकर समाजाचा सत्यानाश करू शकतो. फक्त विचार करा. बाकी तुम्हाला डोकं असायचा काही प्रश्नच नाही, कारण तुम्ही बिंडोक माणसाची टोळी तयार झाली की मग हे सगळे कावळे अशा पद्धतीने बडबड करायला लागतात. म्हणून एक व्हा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.